नमस्ते आज खेड आळंदी विधानसभेचा निकाल होता आणि निकालाच्या माध्यमातून समोरच्या उमेदवाराला जवळपास पन्नास हजाराच्या वरच मताधिक्य मिळाले आपलं कुठं कमी पडलं असं काय वाटते कमी तर कशात पडलो नाही परंतु आता लोकांनी दिलेला निकाल हा मान्य करावाच लागेल प्रचाराच्या बाबतीत यंत्रणेच्या बाबतीत कुठेही आम्ही कमी पडलो नाही परंतु आता एकदा लोकांनी घेतलेला निर्णय त्याला सामोरे जाणे हे आमचं कर्तव्य आहे समोरच्या उमेदवाराच्या मागं महायुतीतले काही घटक गेले महाविकास आघाडीचे काही घटक केले आणि सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधामध्ये या तालुक्यामध्ये प्रचार केला महायुतीमधले काही के घटक पक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील काही ठराविक कार्यकर्ते सोडले तर उघड उघड माझ्या विरोधामध्ये प्रचार त्यांनी केलेला आहे खरं म्हणजे त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं तुळजाव्याने ते केले नाही आम्हाला प्रचारालाही भरपूर वेळ मिळाला शेवटच्या काही दिवसामध्ये तो काही बदल झाला त्याच्यामध्ये काही अज्ञात कारणं असावीत आणि जी काही कारणं आहेत त्याचा शोध आम्ही निश्चितपणानं हो। घेऊ राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून लाभाच्या माध्यमातून महायुतीची सत्ता परत आली असं बोललं जात मात्र खेडमध्ये हा लाभ तुम्ही एक लाख सतरा हजार महिलांना दिला त्या महिलांचं मतदान तुम्हाला झालं नाही झालं असं लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही विचाराची मंडळी काही समाजाची मंडळी जी विरोधात गेली ती परत आमच्याकडं आली नाही दुसरी गोष्ट आम्ही जो विकास केला त्या विकासाचे आम्ही लोकांच्याकडं मतं मागितली कदाचित या एकंदरीत निकालावरून असं मानता आहे की लोकांना तो विकास मान्य नाही आज तालुक्याला अजित पवारांनी सांगितलं होतं की तालुक्याला मंत्रीपद देतो कदाचित ते मंत्रीपद आपल्याला निवडूल असतं मिळालं असतं तर तालुक्याचा सर्वांगीण विकास करता आला असतं दुर्दैवानं आता लोकांनी निर्णय घेतला आणि तालुका मंत्रिपदापासून वंचित ठेवला इथल्या विकास कामाकरता मला सातत्यानं पुन्हा मुंबईला जावं लागलं लोकांच्यात कदाचित सुखदुखात जाणं माझं कमी झालं समोरच्या व्यक्तीला काही कामच नव्हतं त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या जा सुखदुखात जाण्यापासून केलं थोडीशी नाती निर्माण केली त्यांच्याशी संपर्क के ठेवला आणि त्यातनं त्यांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाली आणि कदाचित त्याचाही परिणाम होऊ शकतो त्यांच्या काही सभा झाल्या तुलनेत आपल्या काही सभा कमी झाल्या शरद पवारांची सभा झाली आदित्य ठाकरे साहेबांची झाली अंधारे झाली असे बरेचसे सभा झाल्या सभांचा परिणाम काही झाला थोडाफार त्याचा परिणाम झाला आमच्याकडं फक्त अजित पवारांची एक मोठ्या नेत्याची सभा सोडली तर बाकी फारशा काही विशेष सभा झाल्या नाही आणि भारतीय जनता पक्ष असेल शिवसेनेचे नेते असतील यांनी साधारणतः आमच्याकडे येणं टाळलं सातत्यानं विनंती करत होतो की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची काही सभा व्हावी मग पंकजा मुंडेची आळंदी लावावी की गडकरी जी व्हावी पण एकंदरीत त्यांच्या पक्षाच्या प्रचार यंत्रेच्या माध्यमातून किंवा त्यांचं काही असेल त्याच्या माध्यमातून ते वेळ देऊ शकले नाही याचाही थोडाफार परिणाम निश्चितपणानं झाला आणि मी मागच्याही वेळेला अजित पवारांना म्हटलं होतं की बा आपल्याला तालुक्यामध्ये बैठका घेतल्या पाहिजेत चर्चा घडवल्या पाहिजेत समन्वय साधला पाहिजे परंतु एकंदरीत राजकीय ज्या वाटाघाटी आहेत त्याच्यामध्ये अधिकचा वेळ दादांचा गेला आणि त्यांनाही फारसा वेळ देता आला नाही त्या सभेला येताना सुद्धा दादानी एक तासाचाच फक्त वेळ मला दिला होता मला काही त्यांच्यासमोर बोलायचं होतं इतर कार्यकर्त्यांना काही बोलायचं होतं ते राहून गेलं आणि थोडंसं नाही म्हटलं तरी ज्या लोकांना आपल्या भावना त्या ठिकाणी मांडायच्या होत्या त्या राहून गेल्या आणि इतक्या घाईमध्ये ह्या सगळ्या प्रचारसभा झाल्या त्याचाही थोडा परिणाम निश्चितपणानं झालेला आहे